नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत गाजर मुळ्याचं झटपट बनणारं लोणचं. हे लोणचं बनवायला खूप सोपं आहे. बऱ्याच जणांना मुळा खाणे आवडत नाही, तर अशा प्रकारे मिक्स लोणचं केल्यामुळे मुळ्याची चव ह्या लोणच्यात बिलकुल येत नाही आणि खूप चविष्ट बनतं हे लोणचं. गाजर मुळ्याचं लोणचं बनवण्यासाठी इथे गाजर व मुळा घ्यायचा आहे. तर हा अर्धा किलो गाजर घेतला आहे मी, याला स्वच्छ धुवून घेतला आहे. मुळ्यांना पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता सर्वप्रथम गाजराचे सालपट अशा प्रकारे काढून घेऊया. मार्केटमध्ये गाजर लाल आणि केशरी कलरचे येतात, तर मी इथे लाल कलरचे घेतले आहे, म्हणजे मस्त गोड असतात. तर आता जो मुळा आहे त्याचे पण सालपट काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे. गाजर व मुळा खाणे आपल्या डोळ्यांसाठी, त्वचेसाठी, केसांसाठी खूप चांगलं असतं. आता सालपट काढून झाले आहे. गाजराचे खालचं व वरचं टोक काढून घेतलं आहे. मुळ्याला पण सालपट काढल्यानंतर खालचं व वरचं टोक काढून घेतलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. गाजरांना चिरून घेऊया. तर असा एक छोटासा तुकडा केल्यानंतर जी फोड आहे त्याला मधून कट केलं आहे आणि त्याला पण बारीक कट केलं आहे अशा प्रकारे. तर लांब लांब तुकड्यांमध्ये यांना मस्त कट करून घेत आहे. तुम्हाला असे तुकडे करायचे नसेल तर तुम्ही बारीक बारीक तुकडे पण करू शकतात. तर अशा प्रकारे यांना चिरून घेतलं आहे. मुळ्यांना पण अशाच प्रकारे चिरून घेणार आहोत. मुळा इथे तीनशे ग्राम घेतला आहे, म्हणजे दोन मुळे घेतले आहे मी. यांना पण अशा प्रकारे कट करून घेऊया. हे लोणचं एकदा जरी अशा प्रकारे तुम्ही बनवून बघितलं तरी नेहमी तुम्हाला अशाच प्रकारे बनवण्याची इच्छा होईल, इतकं छान बनतं हे. आता इथे मुळा, गाजर आणि चार ते पाच मिरच्यांना लांब लांब कट करून घेतलं आहे. हिरव्या मिरच्या मी जास्त नाही टाकत आहे. तुम्हाला हिरव्या मिरच्या जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. लोणच्यासाठी आपण घेणार आहोत पाच सहा काळी मिरी, एक चमचा मेथीदाणा, एक चमचा धने, अर्धी वाटी बडीशोप, मीठ, जिरा एक चमचा, मोहरी चार ते पाच चमचे, घरचा मसाला आहे तो घेतला आहे, हळद पावडर, लाल मिरची पावडर. गॅसवर एक कढई ठेवली आहे. आता त्यामध्ये टाकूया बडीशोप अर्धा वाटी. याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे. चम्मचने याला एकसारखं हलवायचं आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे बडीशोपचा कलर बदलला आहे. बडीशोप चांगली भाजली गेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईत टाकूया धने, मिक्स करूया आणि लगेच अर्ध्या मिनिटानंतर टाकणार आहोत चार ते पाच काळी मिरी. एका मिनिटानंतर टाकूया मोहरी. इथे अर्धा वाटी मोहरी टाकली आहे. खूप मस्त चव येते लोणच्याला.
थोडी मोहरी भाजली की लगेच टाकणार आहोत जिरा एक चमचा. सर्वात लास्टला टाकायचा आहे मेथी दाणा. आता याला पण एक दोन मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व वस्तू चांगल्या भाजल्या जातात. तुम्ही बघू शकता इथे सर्वांचा रंग बदलला आहे. हे भाजलं गेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. भाजलेली बडीशेप थंड झाली आहे, याची पावडर करून घेऊया. इथे भाजलेल्या सर्व वस्तू थंड झाल्या आहे, याची पण पावडर बनवून घेऊया. एका कढईमध्ये अर्धा वाटी तेलाला चांगलं गरम करून घेतलं आहे आणि त्यानंतर गॅस बंद केला आहे. गॅस बंद आहे आता. आता यामध्ये टाकत आहे पाव चमचा हिंग, मोहरी, धने, मेथी दाणे याची जी पावडर बनवली ती ती टाकूया. याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया बडीशेपची पावडर, याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. लाल मिरची पावडर टाकली आहे अडीच चमचे. तुम्ही तुमच्या चवीनुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. ही लाल मिरची पावडर थोडी तिखट आहे तर मी इथे अडीच चमचे टाकली आहे. हळद पावडर टाकली आहे अर्धा चमचा. मीठ इथे अडीच चमचे टाकले आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. चांगलं मिक्स करून घेऊया. घरचा मसाला आहे तो अर्धा चमचा टाकला आहे आणि तो ऑप्शनल आहे. हिरवी मिरचीचे तुकडे टाकूया. तुम्ही हिरवी मिरची आणि लाल मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे तुकडे केलेले मुळा व गाजर टाकले आहे, यांना आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून सर्व वस्तू टाकायच्या आहे, हे लक्षात ठेवा. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि हे लोणचं थोड्या वेळ असंच थंड होऊ देऊया, कारण की थोडं तेल गरम आहे आत्ता. हे लोणचं आत्ता गरम आहे तर याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झालं की याला एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवा. हे लोणचं तुम्ही एकदा बनवलं की केव्हाही कशासोबतही खाऊ शकता आणि खूप मस्त बनतं हे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्ही याला चपाती, खिचडी, भाकरी, पराठा, डाळ भात सोबत खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.